नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. नुकतंच talegaon dabhade येथील भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांचा वाढदिवस साजरा झाला. नेहमी सामाजिक काहीतरी उपक्रम साजरा करते यांचा वाढदिवस साजरा होत असतो. यावेळेससुद्धा महिलांसाठी काहीतरी विशेष असं एक स्पर्धा भरवण्यात आली होती, रांगोळी स्पर्धा. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता बॅनरसुद्धा आहेत. तर प्रथम जे बक्षीस होतं ते 10,000चं होतं, द्वितीय होतं 7,000 आणि जे आणखी एक होतं ते 5,000चं होतं. त्यातील ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे ते आज आपल्यासोबत आहेत. नक्की त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की स्पर्धा कशी झाली आणि त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे स्पर्धेबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे. आत्ता आपल्यासोबत talegaon dabhade भाजपच्या शहराध्यक्ष शोभाताई परदेशी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नक्की जे रांगोळी स्पर्धेचं नियोजन होतं ते नक्की कसं केलं. ताई नमस्कार.
नमस्कार.
गणेश तात्या भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जे रांगोळी स्पर्धेचं नियोजन केलं होतं, साहजिकच सगळं नियोजन तुम्हीच केलं होतं.
हां,
नक्की नियोजन कसं ठरलं आणि रांगोळी स्पर्धा भरवण्याचं कारण काय?
बरोबर. रांगोळी स्पर्धा भरवण्याचं कारण हे की आम्हाला म्हणजे गणेशभाऊ भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी कार्यक्रम घ्यावा असं आमचं एक कल्पना होती बऱ्याच दिवसापासून.
बरं,
मग आम्ही महिलांसाठी काहीतरी करावं, कारण की गणेशभाऊ नेहमी महिलांसाठी प्रयत्न करत असतात की महिला कशा पुढे जातील ह्याच्यासाठी. तर त्याच्यामुळं आम्ही एक महिलांची कला आणि आम्ही ओपनच ठेवलं होतं. आम्ही कुठली थीम नाही ठेवली, कुठलं वयाचं आट नाही ठेवलेली, विषय वगैरे आम्ही कुठला नाही दिला.
विषय वगैरे काहीच नव्हता.
कारण की गणेशभाऊंचं असं मत असतं की प्रत्येकाला एक संधी मिळावी, प्रत्येक महिला पुढं जावी. त्याच्यामुळे आम्ही कुठलीच थीम नाही, वयाचं एक हे आट नव्हती. त्याच्यामुळे 50 ते 60 वर्षापर्यंत, जी 18 वर्षापासून ती 50 वर्षापर्यंतच्या महिलांनी सगळ्यांनी सहभाग घेतला त्याच्यामध्ये. आणि आम्ही एक महिन्यापासून सर्व टीम आमची महिला आघाडीची याच्यात काम करत होती. आणि त्याच्यानंतर आम्ही ही महिलांना रांगोळी स्पर्धा द्यावी आणि रांगोळी स्पर्धा घ्यावी म्हणून आम्ही हे ठरवलं.
बरं,
आणि रांगोळी स्पर्धा ही आम्ही त्या दिवशी 2 तारखेला गणेशभाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्या दिवशी तिथे आम्ही सादर केली.
साधारण वेळ किती होती? सकाळी किती वाजता चालू झाली?
सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत आम्ही ती स्पर्धा घेतली आणि संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत बक्षीस समारंभ झाला.
बरं, साधारण स्पर्धक किती आले होते याच्यासाठी?
साधारण स्पर्धक आमचे 50 होते पूर्ण.
50 लोक होते.
हां, 50 होते.
ओके.
हम्म. हो ना. हळूहळू हळू. काढला का?
आत्ता आपल्यासोबत जे प्रथम विजेते झालेले आहेत त्या मॅडम आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात नक्की त्यांची काय प्रतिक्रिया होती. रांगोळी स्पर्धा म्हटलं तर महिलांसाठी खूपच आवडता एक स्पर्धा असते, परंतु त्याची तयारीसुद्धा तेवढी करावी लागते. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार. तुम्हाला पहिला नंबर मिळालेला आहे, तर तुमची प्रतिक्रिया नक्की काय, म्हणजे काय भेटलं बक्षीस आणि तुम्हाला ही पहिल्यापासून कशी आवडलेली आणि आपली थोडक्यात एक परिचय द्यावा.
मी वर्षा उमेश जगतकर, मस्करनी कॉलनी 2 येथे राहते.
बरं.
तर आम्हाला असंच ग्रुपवरती एक मॅसेज आला होता की गणेश भाऊ भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त रांगोळीच्या स्पर्धा आहेत.
बरं.
तर मी शोभाताई यांना कॉन्टॅक्ट केला की मला यायचं आहे इथे. मग त्यांनी सांगितलं की इथं 10 तारखेला म्हणजे 2 तारखेला 10 ते 2पर्यंत आहे इथे. मग आम्ही तिथे गेलो. मग आम्ही बघितलं की खूप सारे असे होते स्पर्धक की जे जे पूर्ण वेगवेगळे असं विषय होते त्यांचे रांगोळी काढण्याचे.
बरं. तुम्हाला आयत्या वेळी विषय देण्यात आला?
नाही, म्हणजे नाही असं हे नव्हतं विषय.
मग का आधी सांगितलं होता? तुमच्या मनाने काढा असं काय सांगितलं होतं? बरं, तुम्हाला जी रांगोळीची आवड आहे ती केव्हापासून आहे? तुमचं थोडंसं काय आठवणी सांगू शकताल का?
नाही, रांगोळी नाही, लहानपणापासूनच आहे. म्हणजे कुठली रांगोळी एक आवडली का आपण लगेच प्रॅक्टिस करायची त्याच्याबद्दल आणि लगेच काढायची.
बरं.
असं पहिल्यापासूनच आवड आहे मला त्याची.
बरं, ह्याच्या आधी तुम्हाला असं बक्षीस वगैरे कुठे भेटलं आहे का?
हो, चौराई माता आमच्या इथे मस्करनीस कॉलनी 2 येथे नवरात्र मंच करतात रांगोळी स्पर्धा.
बरं.
तर तिथे 2 वर्षामध्ये पहिल्यांदाच नंबर काढलेला मी, पहिला पहिला असं.
बरं, आता हे जे बक्षीस भेटलं याचं स्वरूप काय काय होतं, म्हणजे काय काय मिळालं आहे?
इथं हे आवड होतं प्रथम क्रमांकाचं आणि 10,000 रुपये रोख अशी हे होते, बक्षीस होतं.
बरं. बरं, 10,000 रुपये रोख भेटले. त्याच्यानंतर घरची प्रतिक्रिया काय होती?
हो, सगळे खूप आनंद होते.
घरच्यांना कसं वाटलं?
<laughs> सगळ्यांना खूप आनंद झाला होता की पहिल्यांदा नंबर आला एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये म्हणून.
मग अनेकांनी तुम्हाला शुभेच्छा वगैरे दिल्या का नाही, अभिनंदन?
हो, सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या.
सोबत ज्यांना प्रथम क्रमांक मिळाला आहे ते आहे, त्यांच्याकडे थोडीशी अजून माहिती जाणून घेऊयात. मॅडम, आपण जे पहिलं बक्षीस मिळालं तुम्हाला, ती जे रांगोळीचा विषय होता तो नक्की काय होता?
माझा होता विषय बेटी बचाओ बेटी पढाओ म्हणून.
बरं.
कारण स्पर्धकच्या दृष्टीने जर विचार केला तर साधी रांगोळी काढून जमत नाही, त्याच्यासाठी काहीतरी करावं लागते.
बरं.
मग मी 2 दिवस विचार केला की कुठली रांगोळी काढता येईल, कुठला मॅसेज देता येईल. त्याच्यानंतर कळालं की बेटी बचाओ बेटी पढाओ हा विषय खूप चांगला आहे. मग त्याच्यावरतीच मी प्रॅक्टिस सुरू केली, थोडीशी 1-2 ड्रॉइंग काढली आणि त्याच्यानंतर मग ते रांगोळीचा प्रयत्न केला, मग आली ती.
बरं, आता हे रांगोळी स्पर्धा झाली, परंतु याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण असतं की आपण घराबाहेर पडतो, परंतु घराबाहेर पडल्याच्या आधी आपण जर गृहिणी असेल तर आपल्याला घरच्यांची परवानगी घ्यावी लागते.
हो.
मग ह्याच्यामध्ये तुमच्या मिस्टरांची साथ नक्की कशी आहे?
हो, कारण ते नेहमी म्हणतात कधी पण रांगोळीच्या स्पर्धा कोणते ड्रॉइंग वगैरे असली ना, तर ते बरोबर म्हणतात की तू भाग घे, जिंको अगर राहू तू भाग घे म्हणतात. तर ह्या वेळेस पण तसंच झालं की तू म्हणले तू जिंको अगर राहू पण पहिले भाग घे म्हणले, तू रांगोळी काढून ये कशी काय असेल.
मग ज्यावेळेस तुम्हाला पहिला नंबर जाहीर झाला त्यावेळेस मी सर्वात प्रथम कोणाला फोन केला?
पहिले माझ्या मिस्टरांनाच कॉल केला, कारण त्यांचाच मोठा खूप हात होता त्याच्यामध्ये. मग त्यांनाच सांगितलं की पहिले नंबर आलाय म्हणून.
मग त्यांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
हो.
अजून काय म्हणले फोनवर?
हो, म्हणजे केला नव्हता कॉल तेव्हा, कारण फोटोशूट चालू होतं स्टेजवरती. म्हणजे मुलींना सांगितलं तर तिने सांगितलं की पप्पा खूप खुश झाले नंबर आला म्हणून.
बरं, आता आपल्यासोबत त्यांचे मिस्टरसुद्धा आहे, त्यांच्याकडे थोडं जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव उमेश जगतकर.
बरं, आपल्या मिसेसनी पहिला क्रमांक मिळाला, तर त्याच्यामध्ये काही रोख स्वरूपातसुद्धा आहे, काही ट्रॉफीसुद्धा आहे, परंतु याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर तुम्हाला नक्की काय जाणवलं त्याच्याबद्दल?
मला खूप मोठा आनंद झाला.
की एक घरामध्ये स्त्री असते, बरोबर, तिला कुठे बाहेर संधी मिळत नाही, काही नाही, कुठल्या कामानिमित्त. कला लहानपणापासूनच होती तिची. पण मला खूप छान वाटत आहे की talegaon dabhade शहरमध्ये कुठल्या कुठल्या स्वरूपात महिलांना, लहान मुलांना आणि पुरुषांना संधी मिळत आहे आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. हे तळेगाव शहर खूप छान आहे.
आपल्यासोबत द्वितीय क्रमांक ज्यांना मिळाले आहे ते आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
जी आता रांगोळी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये आपला द्वितीय क्रमांक मिळाला आहे, तर नक्की या रांगोळी स्पर्धेबद्दल आपल्याला कशी माहिती मिळाली आणि आपला एक अल्पसा परिचय द्यावा.
हो. माझं नाव नेहा सूर्यकांत राठोड आहे.
बरं
मी तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद इथले नळदुर्ग इथली राहणारी आहे. सध्या बौद्ध वस्ती इथे राहते तळेगावमध्ये.
बरं
मला माहिती रेश्माताई भेगडे ह्यांनी दिली होती.
बरं
ॲक्चुअली त्यांच्या प्रोत्साहनामुळेच मी ह्या स्पर्धेत भाग घेतला.
बरं. आता ही जी रांगोळी स्पर्धा झाली याची म्हणजे प्रथमतः आपल्याला आवड लागते, तशी तुम्हाला चित्रकला किंवा रांगोळीची काही आवड आहे का?
हो. हो, मला सगळ्याच ॲक्चुअली आर्ट्स अँड क्राफ्ट्स, रांगोळी, चित्र काढायला मला सगळ्याच विषयात खूप आवड आहे. मी ॲक्चुअली बेसिकली माझं बॅकग्राऊंड आर्किटेक्चरचं आहे. सो आर्किटेक्चर स्टुडंट असल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टीत खूप आवड आहे.
बरं, ह्याचे तुम्ही क्लास वगैरे पण घेता असं मी ऐकलं आहे.
नाही, मी रांगोळीचे क्लास नाही घेत, पण मी छोट्या मुलांचे म्हणजे 10वीपर्यंत स्कूल सिलेबस, स्कूल करिक्युलम जे असतं त्याचा अभ्यास घेते मी ट्युशन्स.
बरं, आता या ठिकाणी जी रांगोळी स्पर्धा झाली त्यावेळेस तुम्ही समजा साधारण किती 8-9 वाजता गेले असेल, सकाळी 10 वाजता गेले असेल, तर साधारण तिथं किती स्पर्धक त्यावेळेस जमा होते आणि तुम्हाला त्यावेळेस कसं वाटलं तिथे गेल्यावर?
हं. माझ्या माहितीप्रमाणे तिथे टोटल 50 स्पर्धक होते.
बरं,
सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं आणि सगळ्या खूप छान अशी स्पर्धा झाली आणि सगळे स्पर्धक पण एकमेकांना चांगलं मोटिवेट करत होते. ज्यावेळेस आपण एकमेकांचं रांगोळी वगैरे बघतो, सो सगळेच छान झालं. 50 स्पर्धक होते टोटल.
आणि कलर वगैरे ते आपण आपल्या घरनंच नेले.
हो. कलर वगैरे आपण ॲक्चुअली विषय काही ठरवून दिलेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही आमच्या मनाने निवडलं आणि माझा विषय होता राम-सीताचा.
मग तुम्ही विषय काय निवडला होता तिथे?
आताचं प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे मला वाटलं की राम-सीताचा हा विषय खूप चांगला असेल. सो त्यांनी वनवासात घालवलेले काही क्षण ते बसले होते, तसा मी एक त्या थीममध्ये एक रांगोळी काढली मी.
साधारण किती वेळ लागला आपल्या रांगोळीला?
वेळ तर लागला 10 ते 2 ह्या टायमिंग होता रांगोळीचा, सो साधारण 4 तास तरी लागले तुम्हाला.
बरं, आता हे जे द्वितीय क्रमांक मिळालं त्याच्यामध्ये स्वरूप काय होतं बक्षिसाचं?
हे ट्रॉफी आम्हाला देण्यात आली आहे आणि द्वितीय क्रमांक म्हणून मला 7,000 रुपये रोख मिळाले.
बरं, याच्या आधी तुम्हाला असं काही बक्षीस मिळालं का रोख स्वरूपात?
रोख स्वरूपात तर नाही, पण मला ट्रॉफीज मिळालेल्या आहेत आधी पण.
मग आता ही कॅश स्वरूपात भेटलं, मग घरच्यांची प्रतिक्रिया काय होते?
कॅश स्वरूपात. आवडलं त्यांना ऑब्व्हियसली. <laughs> खूप छान वाटलं. सो थोडंफार काहीतरी असंच पैसे मिळाले म्हणून खुशी झाली सगळ्यांना. <laughs>
ओके.
आत्ता आपल्यासोबत जे तृतीय क्रमांक मिळाले स्पर्धक आहेत ते आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव रिया राजेंद्र भेगडे. मी भेगडे आळीत तळेगावमध्येच राहते.
बरं
मी आता इंद्रायणी कॉलेजमध्ये शिकते.
बरं, आता इथं जे रांगोळी स्पर्धा झाली गणेश तात्या भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त, तर याची जी माहिती तुम्हाला कशी मिळाली?
मला व्हॉट्सअपतर्फेच मिळाली. माझी बहीण होती, तिने मला पाठवलं होतं, तर म्हणली तू भाग घे यामध्ये.
बरं, तुम्ही याच्या आधी कुठं रांगोळी वगैरे काढली का किंवा काही स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे का?
हो, मी इंद्रायणी कॉलेजमध्येच खूप स्पर्धा असायच्या रांगोळीच्या. परत आमच्या इथे मंदिरांमध्ये रांगोळी काढते, पोर्ट्रेट रांगोळी, म्हणजे जसं चेहरा असेल तशी रांगोळी काढते मी.
म्हणजे जर एखादा व्यक्ती तुमच्यासमोर बसवला तर सेम टू सेम तुम्ही रांगोळी काढू शकता.
हां. हो, तसे सेम टू सेम काढू शकतो.
मग ही कला तुम्हाला पहिल्यापासून आली का त्याचं काही शिक्षण घेतलं आहे तुम्ही?
नाही, शिक्षण नाही घेतलं. मी माझं मी शिकले आहे. मला चित्रकलेची आवड होती आधीपासूनच. मग मी हळूहळू रांगोळीकडे वळले.
शालेय शिक्षण कुठं झालं तुमचं?
माझं सेंट जूड स्कूल देहूरोडमध्ये झालं.
बरं, नंतर मग कॉलेजला तुम्ही आपल्या इंद्रायणी महाविद्यालयात आहे.
इंद्रायणीमध्ये घेतलं.
बरं, आता या ठिकाणची तृतीय स्पर्धा तुम्हाला तृतीय क्रमांक मिळाला, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस पहिले तिथं गेलं त्याच्यानंतर तुम्हाला नियोजन कसं वाटलं त्या ठिकाणचं?
खूप छान होतं. सगळ्यांना समान आखून दिलं होतं की एवढ्या एवढ्याच ह्याच्यात तुम्ही रांगोळी काढायची म्हणून.
बरं, म्हणजे तुम्ही कलर वगैरे ते घरनं घेऊन गेले होते.
घरनं घेऊन गेलो.
मग साधारण तुम्ही विषय कोणता निवडला होता?
माझा विषय होता शिवपार्वतीचा.
बरं, मग साधारण त्याला किती वेळ लागला?
मला 4 तास लागले काढायला.
मग त्याच्यामध्ये संपूर्ण ते आखून वगैरे सगळं 4 तास लागले.
हां.
मग ज्यावेळेस पाहायला आले रांगोळी कोणी चांगली काढली त्यावेळेस कोण कोण होते काय सांगू शकताल का तुम्ही?
तेव्हा गणेश भेगडे त्यांच्या वाईफ होत्या आणि मुलगी, बाकीचे सगळे कार्यकर्ते होते त्यांचे.
बरं, मग तुम्हाला आता ज्यावेळेस तुम्ही रांगोळी काढून घरी गेले असताना मग तुम्हाला स्पर्धा विजेते झालेत हे तुम्हाला कोणी कळवलं आणि त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
मी ते ते सगळी अनाऊन्स केलं स्टेजवरती, तेव्हा नंबर नाव तर लिहिले नव्हते, नंबरच होते. म्हणजे त्याच्यात पार्शिलिटीचा पण काही प्रश्नच आला नाही.
ओके.
मग तिथं 52 असा नंबर बोलवलं त्याने, तर खूप आनंद झाला मला.
बरं, आता हे जे तुम्हाला तृतीय क्रमांक 5000 रुपये कॅश आहे आणि हे ट्रॉफी मिळाली, तर हे ज्यावेळेस तुम्ही घरी येऊन गेले त्यावेळेस घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
दुसरा नंबर आला. हां. खूप आनंद झाला त्यांना जेव्हा मी पहिल्यांदाच असं बक्षीस भेटलं. मी एवढं काढून सुद्धा मला अजून कोणी एवढं नाही, म्हणजे नाही का पैसे वगैरे नाही दिले. तर आता पहिल्यांदाच एवढं मोठं बक्षीस भेटलं मला.
ओके, शोभाताई परदेशीबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते खूप म्हणजे महिलांसाठी खूप काय चांगलं एक प्रोग्राम ठेवला त्यांनी, म्हणजे जेणेकरून नाही का आपण कलागुण बाहेर येतील.
काहीतरी कलागुण बाहेर यावं मला यांचे.
हां.
मग त्यांनी तिथं कसं सांगितलं, मग तिथं ते काय करत होते म्हणजे त्यांचं,
ते कंटिन्यू तिथं उभं राहत होते, बघत होते, म्हणजे कोणी मदत नाही केली पाहिजे, सगळ्यांनी आपापले कलर आणलेत का नाही, सगळं सगळं ते बघत होते.
किंवा कोणाला काय अडचणी आलं तर ते सांगू शकत होते.
हां, परत नाश्ता वगैरे ठेवला होता त्यांनी.
ओके, ठीक.
आता आपल्यासोबत महिला आघाडीचे काही सदस्य आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपला एक परिचय सांगावा.
हं. माझं नाव वंदना शशिकांत दाभाडे.
बरं
मी महिला आघाडी सदस्य आहे.
बरं.
तर
आता जे गणेश तात्या भेगडेंचा वाढदिवस साजरा झाला, परंतु दरवर्षी त्यांच्याकडनं विविध असं काहीतरी सामाजिक उपक्रमावर भर दिला जातो.
हं.
तर साधारण एक 2-3 वर्षामध्ये त्यांच्याकडनं आणखी काय काय उपक्रम झाले त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकाल का?
होम मिनिस्टरचे कार्यक्रम वगैरे झालेले.
बरं,
तर त्याच्यातून महिला, पुरुष असं एकत्र आणून काहीतरी आनंद घेण्याचा प्रत्येकाला प्रयत्न चाललेला असतो. आणि त्याच्यामध्ये आता यावर्षी रांगोळी स्पर्धा घेऊन प्रत्येक महिलांना आपल्या जी कला असते प्रत्येक महिलेमध्ये ते उतरवण्याचा संधी दिली आहे.
हो. आपल्यासोबत भाजपच्या महिला आघाडीचे काही सदस्य आहेत, त्यांच्याकडे थोडीशी प्रतिक्रिया घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी साधना संजय भेगडे.
बरं, आता या ठिकाणची रांगोळीची स्पर्धा गणेश तात्या भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडली.
हं,
त्याच्यामध्ये आता आपल्यासमोर जे आहेत विजेते आहेत, म्हणजे रोख स्वरूपात बक्षीस असो किंवा ट्रॉफी असो, तिथून काहीतरी महिलांना एक आपले जे गुण आहेत ते कुठेतरी बाहेर दाखवण्यासाठी एक चांगली संधी मिळालेली आहे.
हं, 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 हं.
तर गणेश तात्या भेगडे यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
गणेश तात्या भेगडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक सामान्य कार्यकर्ता ते आज एवढं उच्च पद की भारतीय किसान मोर्चाचे अध्यक्षपद या पदापर्यंतचा प्रवास हा इतका वाटतो तितका सोपा नाही आहे. तो त्यांनी त्यांच्या कर्तृत्वावर सिद्ध करून तिथपर्यंत ते पोचलेले आहेत. आणि सामान्य कार्यकर्ता ते अगदी उच्चपदस्थ व्यक्ती असेल तरी त्यांनी त्यांची वागणूक त्यांना प्रत्येकाला ती समानच असते. असा भेदभाव त्यांच्याकडून केला जात नाही.
बरं, आता या ठिकाणची स्पर्धा पार पडली, याच्यामध्ये मोठं श्रेय म्हणजे मी म्हणतो शोभाताई परदेशी यांनाच आहे, कारण त्यांनी संपूर्ण नियोजन केलं.
नक्कीच, नक्कीच.
त्याच्या मागचं आपल्याला ते दिसत नाही, परंतु त्याच्या मागचं पडद्यामागचं जे कलाकार आहे म्हणण्यापेक्षा ते स्वतः तिथं सर्व पाहणी करत होते, सर्व नियोजन करत होते. तर त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच. शोभाताई परदेशी ही आज मी कित्येक वर्ष बघते की BJPच्या माध्यमातून ती कार्य करते. तिच्या गल्लीत झालं, तिच्या वार्डात झालं किंवा आपल्या तळेगाव शहरासाठी झालं, तिच्याकडून जो जो प्रयत्न करता येईल तो तो प्रयत्न करून ती समाजकार्य, राजकारणाच्या बरोबरच समाजकार्य करून एक समोरच्याला एक काही ना काही संधी देत असते आणि त्यातून पुढच्याला आनंद देत असते.